नमस्कार मित्रांनो, मी M I lifestyle distributor Chandrakant Gaikwad. तुम्ही बघू शकता, हा पाचा महिन्याचा कांदा आहे. ह्याला आपण अं, शंभर टक्के सेंद्रिय ट्रीटमेंट दिलं होतं पहिल्यापासून. तर बघू शकता, हा पाचा महिन्याचा कांदा आता जवळजवळ पावणे तीन महिने, म्हणजे जवळ पावणे तीन महिने झालेत. म्हणजे हा कांदा कवळाच आहे. पावणे तीन महिन्यामध्ये कांद्याची साईज आणि क्वालिटी बघू शकता. अजून अं, हा कांदा काढण्यासाठी दोन महिना अवकाश आहे. तर दोन महिन्यानंतर साईज काय होईल तुम्ही अंदाज करू शकता. मित्रांनो, आपण कांदा लागवड करताना रानामध्ये भूआस्त्र आणि ग्रोमॅजिक हे मातीमध्ये मिश्रण करून कांद्याला रान तयार करताना आपण मातीमध्ये टाकलं होतं. त्याच्यानंतर कांदा उगवून आल्यानंतर उगवून आल्यानंतर एक ग्रोमॅजिक स्प्रे आणि ओलिप याचे आपण वारंवार स्प्रे घेतोय. बघू शकता मित्रांनो, हा कांदा. सर्व शेतकऱ्यांना विनंती एकच आहे की रासायनिक बंद करून शंभर टक्के सेंद्रिय शेती करा. सें सेंद्रिय शेती केल्यानंतर तुमचं उत्पन्न.